आज पंचवीस डिसेंबर आहे, काल्पनिक खेळाच्या सप्ताहाचा आपला पहिला दिवस आहे आणि आजचा आपला खेळ असा आहे. तुम्ही तुमच्या मुलाला जणू काही ते एक दुकानदार आहे असं फोन करायचा, काहीतरी ऑर्डर द्यायला. मग हे दुकानदार कोणी असू शकतात, रेस्टॉरंट असू शकेल किंवा तुम्हाला ब्लिंकिटला फोन करायचा असू शकेल, कोणी काही असेल. तुम्ही आपल्या मुलाला एक फोन करायचा खोटा खोटा आणि त्याच्यावरती तुम्हाला काय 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 हवं आहे तिची यादी द्यायची, किंवा ती व्यक्ती तुम्हाला काहीतरी आणून द्यायला आली आहे आणि ती व्यक्ती कुठेतरी उभी आहे आणि तिथनं तुम्ही पत्ता सांगताय, असा काहीतरी एक ड्रामा तयार करायचा. आता या सगळ्यामध्ये फोन म्हणून मूल कुठलीही वस्तू वापरू शकतं. खरा खरा मोबाईल फोन मुळीच हातात देऊ नका. काल्पनिक खेळामध्ये आजूबाजूच्या वस्तू उचलणं आणि त्याच्यापासून ते वस दुसरी वस्तू बनवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यामुळे झटपट विचार करा आणि मुलाला छोटीशीच कल्पना द्या की आता आपण दुकानदार दुकानदार खेळूया, मी तुला फोन करते किंवा मी तुला फोन करतो, एवढंच म्हणा आणि स्पॉन्टॅनियसली बोलणं चालू करा. मुलाला खूप सूचना देणं, मुलाला डायरेक्ट करणं, आता माझ्याशी असं बोल, मग मी का सांगते ऐक, असं काहीही बोलायच्या फंदात पडू नका. कदाचित पहिल्या राऊंडला तुमचा गेम फ्लॉपही होईल, काही हरकत नाही, परत एकदा ट्राय करा. पहिल्या दिवशी तुम्हाला इमॅजिनरी दुकानदाराशी इमॅजिनरी संवाद करायचा आहे. Get ready.